नमस्कार मित्रांनो, आपल्या यूट्यूब चॅनलला सर्वांचे स्वागत आहे. आज आपण नवीन जाहिरात घेऊन आलेलो आहे. माजी सैनिकांच्या साठी फक्त पुणे येथे MESKO येथे आहे. तर या जाहिरातीमध्ये लिपिक क्षेत्रीय कार्यालय अशी पदं आहेत. मेस्कोमध्ये आणि क्षेत्रीय कार्यालयामध्ये 4 आणि 1 पद आहेत. तर त्याच्या अटी आहेत, उमेदवाराने सशस्त्र सेना दलातील निवृत्त असावा, वय 58पेक्षा जास्त नसावे, मराठी भाषेचे ज्ञान, बोलणे, लिहिणे, वाचणे आवश्यक, अकाउंटिंग, MS office, Marathi, इंग्रजी टायपिंगचे ज्ञान असावे, कार्यालयीन माहिती असावी. जर त्यांनी काम केले असेल तर त्यांना प्राधान्य आहे. शक्यतो मेडिकल कॅटेगरी शेप 1च असावे. महाराष्ट्र राज्यामध्ये नेमणुकीसाठी महाराष्ट्र राज्याचे रहिवासी प्रमाणपत्र आवश्यक आहे. उमेदवाराने सशस्त्र सेना दलापासून लिपिक. तर या जाहिरातीमध्ये आपण आणखी बघणार आहोत MESKO पर्यवेक्षक 5 जागा आहेत. उमेदवारांना सशस्त्र सेना दलातून निवृत्त झालेले, 58पेक्षा वय जास्त नसावे, मराठी भाषेचे ज्ञान असावे, मेडिकल कॅटेगरी शेप 1 असावी, महाराष्ट्राचा रहिवासी असावा. मानधन मेस्कोच्या नियमानुसारच दिले जाईल त्यांना. नाशिक येथे एक आहे, अमरावतीमध्ये एक आहे. स्टोअर कीपरसह कॅन्टीन आणि वसतिगृह पर्यवेक्षक एक आहे. तर अशा जागा आहेत. मानधन मेस्कोच्या नियमानुसारच आहे सर्वांना. चौथं वाहन चालक पण आहे, त्याच्यामध्ये एक जागा आहे, मुंबईमध्ये आहे. वाहन चालकाला 55 वर्षापेक्षा जास्त नसावे. त्यांनी मराठी भाषेचे ज्ञान, लिहिणे, बोलणे, वाचणे असावे आवश्यक आहे. कॅटेगरी शेप 1च पाहिजे. दुचाकी, हलक्या व जड वाहनांचं, चारचाकी वाहनांचे ड्रायव्हिंग लायसन असणे आवश्यक आहे. महाराष्ट्र राज्याचे रहिवासी प्रमाणपत्र तर पाहिजेच. माजी सैनिक उपलब्ध नसल्यास माजी सैनिकाचा पाल्य सिव्हिलियन उमेदवार भरती केले जातील. मानधन मेस्कोच्या नियमानुसार राहील. तर या अर्जाच्या काही सदर पदावर नियुक्ती 360 दिवसात राहील. 360 दिवसाचा कालावधी राहतो, नंतर रिन्यू करावा लागतो. तर हे ईमेलद्वारे आणि पत्राद्वारे तुम्ही पाठवू शकता. दूरध्वनी बोलण्याची नाही आहे इथं. अर्ज स्वीकारले नाकारण्याचे सर्व अधिकार मेस्कोकडे राहतील. दिनांक 21 एप्रिलपर्यंत पाठवायचे आहेत सर्व. या तारखेनंतर कुठलाही अर्ज आला तर त्याचा विचार केला जाणार नाही आहे. तर इथं पत्ते दिलेले आहेत आणि ईमेल ID दिलेले आहे. शक्यतो मित्रांनो ईमेल IDच पाठवा, तसं सजेस्ट करा. तुम्हाला काही कन्फ्युजन असेल तर कमेंटमध्ये लिहा, आपण ते सॉल्व करू प्रश्न असतील तर. पण शक्यतो जे माजी सैनिक आहेत किंवा जे ओळखीचे आहेत त्यांनी एकमेकांना सांगून सहकार्य करून जाहिरात पाठवून आपला व्हिडिओ पाठवून सहकार्य करावे. तर व्हिडिओ बघितल्याबद्दल सर्वांचे धन्यवाद. चॅनल लाईक करा. असे नवीन नवीन व्हिडिओ आम्ही तयार करत राहू. Thank you.